नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या कार्यालयाचा शुभारंभ. अल्पसंख्याक विकास विभागाअंतर्गत जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ कार्यालयाचा शुभारंभ महामंडळाचे अध्यक्ष तथा राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य ललित गांधी यांच्या हस्ते आज झाला. जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापक ज्योती भगत आदी उपस्थित होते. शहरातील बळवंत कॉलनी परिसरात हे कार्यालय सुरू करण्यात आले आहे. जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाद्वारे समाजातील युवक वर्गाला होतकरू उद्योजक, व्यावसायिक, महिला भगिनी आदींसाठी विविध योजना राबविल्या जातात. जिल्हा कार्यालयाच्या माध्यमातून जिल्ह्यातील गरजूपर्यंत या योजनांचा लाभ पोहोचवावा असे श्री गांधी यांनी सांगितले. श्रीमती भगत यांनी मान्यवरांचे स्वागत केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.